गेल्या आठवडाभर संततधारेने कोसळणाऱ्या पावसाने सोमवारी रात्रीपासून जोर धरलाय. मंगळवारी पहाटे राजापूर शहराला पुराच्या पाण्याने वेढा पडलाय. तर पुराचं पाणी जवाहर चौकातील राधाकृष्ण कोल्ड्रिंकपर्यंत पोहोचलं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. शीळकडे जाणारा मार्ग पाण्याखाली गेला असून शहरातील बहुतांशी भाग पुराच्या पाण्याखाली गेलाय. तर व्यापाऱ्यांनी आपला माल सुरक्षित स्थळी हलवला असून सोमवारी मध्यरात्रीपासून पावसाचा जोर वाढल्याने अर्जुना नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. कोदवली नदीचं पाणी शहर बाजारपेठेत शिरलं असून शहरातील भटाळी, गुजराळी, वरचीपेठ, चिंचबांध, आंबेवाडी या भागातील रस्ते हे पाण्याखाली गेले आहे. मंगळवारी पहाटे पुराच्या पाण्याचा जोर जास्तच वाढल्याने राजापूर बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानातील माल सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली आहे. तर शहरातील शिवाजी पथरस्ता पूर्णतः पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील व्यापाऱ्यांनी व रहिवाशांनी आपलं सामान हे सुरक्षित स्थळी हलवलं आहे. सकाळी सहा वाजता शहरातील जवाहर चौकात पुराचं पाणी भरल्याने शहरातील संपूर्ण वाहतूक व्यवस्था ही कोलमडून गेली आहे. तर हवामान खात्याने मंगळवारी कोकणातील जिल्ह्यांसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केल्याने जिल्हा प्रशासनाने सोमवारी रात्री जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. आजच्या पावसाने तालुक्यातील अनेक भागात पुराचं पाणी साठल्याने संपूर्ण जनजीवन हे विस्कळीत झालंय. तर मंगळवारी सकाळी साडेदहाच्या दरम्यान अनुस्कुरा घाटात दरड कोसळली असून घाटमाथ्यावर जाणारी वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. प्रशासनाने या ठिकाणी तात्काळ यंत्रणा पाठवून दरड बाजूला करण्याचं काम हे हाती घेतलं आहे.